नेरळ मोहाचीवाडी येथे युवा मित्र मंडळाच्या वतीने मोहाचीवाडी येथे श्री साईबाबा मंदिर संस्थानामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले होते. माया ब्लड बँक यांच्याकडून रक्तसंक्रमण करण्यासाठी आरोग्य पथक तैनात होते. युवा मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रशांत देशमुख, उपाध्यक्ष धनाजी डबरे, लक्ष्मण मिरकुटे, सचिव मंगेश पवारे, विवेक चव्हाण तसंच खजिनदार सूरज साळवे, शुभम कालेकर यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. रक्तसंक्रमण माया ब्लड बँकेच्या श्वेता बागुल, प्रियांका धायके, मनीषा आकांक्षा गोळे पालकर यांच्या पथकाने केले. या रक्तदान शिबिर सर्वात आधी रक्तदान करण्याचा मान प्रवीण केने यांनी केला, तर शिबिरात पस्तीस रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. शिबिर यशस्वी होण्यासाठी युवा मित्र मंडळाचे प्रवीण बाबरे, दिनेश ठमके, प्रतीक चव्हाण, अंकुश पाटील, प्रवीण ठमके, मयुरेश माळी, प्रतीक बाबरे, सुमित गायकवाड, सूर्यकांत पोटे, आकाश डबरे, अमोल चव्हाण, तुषार चव्हाण, लक्ष्मण मिरकुटे, रोहन ससाणे, गिरीश माळी, विवेक चव्हाण, गोरख शेप, शैलेश पाटील, देवेंद्र चव्हाण, सुनीता वाघमारे आदी तरुण उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.